माणसाचं मन जेव्हा थकलेलं असतं, संकटांनी पोखरलेलं असतं आणि तिथेच त्याला वाटतं कोणीतरी आध्यात्मिक आधार द्यावा. पण दुर्दैवाने आधार देणाऱ्या हातात काही वेळा खंजीर लपलेलं असतं. काही दिवसांपूर्वीच स्वतःला स्वामी भक्त म्हणवणाऱ्या प्रसाद तामदारची बातमी आली आणि भोंदूबाबांच्या यादीत अजून एक नाव जोडलं गेलं. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही बघत आहात Marathi Vibes. गोष्टीत पुढे जाण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रद्धा म्हणजे काय? तर श्रद्धा म्हणजे विचारपूर्वक ठेवलेला शुद्ध विश्वास, जो संकटातही डगमगत नाही. श्रद्धा म्हणजे एखाद्या उच्च तत्वावर ठाम विश्वास ठेवून चांगल्या आचरणाकडे वाटचाल करण्याची प्रेरणा. मग ही श्रद्धा एखाद्या देवावर, गुरुवर किंवा आई-वडिलांवरही असू शकते. स्वामी समर्थांना मानणाऱ्या भक्तांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे, कारण लोकांना त्याची प्रचिती येते. पण याचाच फायदा prasad tamdar सारखे अनेक Bhondu baba घेतात. स्वामींचं नाव वापरून लोकांना ठगणारे बरेच आहेत आणि फक्त स्वामींवरच्या विश्वासामुळे आपण असल्या फसव्या लोकांच्या जाळ्यात अडकतो. पण जरा विचार करा, जो गुरु खरंच सत्याचा, सद्गुणाचा मार्ग दाखवत असेल तो समलैंगिक संबंध किंवा वैश्यासंबंध ठेवायला सांगेल का? अरे, नुसतं स्वामींच्या नामस्मरणात आणि तारक मंत्रात एवढी शक्ती आहे की दुसऱ्या कशाचीही गरज पडणार नाही. एवढी साधी गोष्ट स्वामी भक्त म्हणवणाऱ्या त्या प्रसाद तामदारच्या शिष्यांनाही कळू नये म्हणजे नवलच. अरे, भगवंताच्या नामस्मरणानेच अनेक संकटं टळतात. संत ज्ञानेश्वर महाराजांची हरिपाठातली अत्यंत महत्त्वाची ओळ आहे, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. देवाच्या नुसत्या नामस्मरणामुळे असंख्य पुण्य गाठीला पडतात. हे का नाही समजत? कोणी मुलबाळ होत नाही म्हणून बाबाकडे जातं, तर कोणी नोकरी नाही म्हणून, तर कोणी श्रीमंतीच्या मोहापायी. आणि मग काय, हे बुवा बाबा आहेतच गंडे दोरे घेऊन पैसे खायला. लोकांच्या मनातल्या भीतीलाच हे आपला धंदा करतात. संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज असे अनेक अलौकिक दिव्य पुरुष या महाराष्ट्रात झाले. पण त्यांनी कधी हे नाही लोकांना सांगितलं की तू अमुक अमुक कर, हा गंडा बांध, एवढी दक्षिणा दे तरच तुझा उद्धार होईल, तरच मी तुला कीर्तन ऐकायची परवानगी देईन. अहो, त्या काळी या महान पुरुषांनी लोकांचा खूप त्रास सहन केला. एक एकदा तर अन्न नसायचं खायला, तरी त्यांनी निस्वार्थीपणे देव काय, श्रद्धा काय आणि धर्म म्हणजे काय हे लोकांना पटवून दिलं. त्यांना कसलीच लालसा नव्हती. यांना म्हणतात गुरु, जे कायम अंधश्रद्धेच्या विरोधातच होते. आपल्या ह्या संतांनी ना कुठे ताबीज विकलं, ना कुठे यंत्र बांधायला सांगितलं, ना भक्तांना कधी गुलाम केलं. कोर्टाने गुन्हेगार ठरवलेल्या काही बाबांची नावं आपण बघूया.
आसाराम बापू, बलात्कार प्रकरणात जन्मठेप, ज्याला कोट्यावधी लोक गुरु मानायचे. गुरमीत राम रहीम, बलात्कार आणि हत्येचा आरोप, आजही जेलमध्ये आहे. स्वामी नित्यानंद, बलात्कार, कायदेशीर कैद, भारतातून पळून स्वतःचं कैलासा हे राष्ट्र बनवलं, तेही फक्त वेबसाईटवर. रामपाल, हत्या, अवैध शस्त्र याचा गुन्हा आहे. नारायण साई म्हणजेच आसारामचा मुलगा, बलात्कार प्रकरणात अजूनही जेलमध्ये आहे. राधेमा, भीमानंद, चंद्रास्वामी आणि अजून बरेच. कधी सेक्स स्कॅन्डल तर कधी करोडोंची फसवणूक. ह्या सगळ्यांनीच श्रद्धेला गालबोट लावलेला आहे. आणि हे फक्त हिंदू धर्मातच होतं असं नाही, तर हे प्रत्येक धर्मात बघायला मिळतं. जिम जॉन्स, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली ज्याने लोकांना स्वतःला देव मानायला लावलं, नऊशेपेक्षा जास्त लोकांना विष प्यायला लावून सामूहिक आत्महत्या केली. आसिफ पीर, जो गर्भधारणेसाठी इबादत करतो असं सांगून शारीरिक संबंध ठेवायचा. सोज्याल रिनपोछे, तिबेटियन धर्मगुरू, जो खूप प्रसिद्ध बौद्ध शिक्षक, पण अनेक महिलांनी त्याच्या विरोधात लैंगिक शोषणाच्या तक्रारी केल्या. मानसिक छळ, मारहाण, गुरुभक्तीचा गैरवापर अशी सगळी प्रकरणं उघडकीस आली. लोक भोंदूबाबांचे पाय धुतात, पण स्वतःच्या आई वडिलांच्या अश्रूंकडे मात्र दुर्लक्ष करतात. आता वेळ आली आहे लोकांनी देव आणि दलाल यातला फरक समजून घ्यायची. श्रद्धा ही अंतरात्म्याची गोष्ट आहे, जी गादीवर विकली जात नाही. धर्माचा अर्थ फक्त पूजा नाही, तर तो माणुसकी आणि विवेक सुद्धा आहे. म्हणून श्रद्धा ठेवा, पण ती डोळसपणे ठेवा, कारण andhshraddhaa तुमचं नुकसान करते आणि त्या भोंदूबाबाचा फायदा.